समविचारी पक्ष आता एकवटले सारे, राज्याच्या या विकासाचे वाहू लागले वारे. एक ध्येय, एक विचार, एक झाली कृती, महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा महायुती, पुन्हा महायुती. सक्षम ही महिला झाली महाराष्ट्राची आज, व्यवसायाला कर्ज दिलं तेही विना व्याज. अंगणवाडी, बचत गट, बाळंत विडा पोषण, महिलांच्या या सशक्तीचं आणलं नवं धोरण. सामान्यांचा विचार आणि विकासाचा हेतू, Mumbai Raigad 15 मिनिटात बांधला अटल सेतू. त्रास कमी, इंधन कमी, ट्रॅफिकचा ना लोड, समुद्रावर स्वार होऊन बांधला कोस्टल रोड. अरे ऐकत नाही डबल इंजिन सुसाट आपली गती, महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा महायुती, पुन्हा महायुती. सुटणार नाही मागे कोणी, हेच यांचं धोरण. मराठ्यांचे डोळे पुसले, दिलं आरक्षण. समाज जपला, धर्म जपला, जपली तीर्थक्षेत्र. उत्तम रस्ते, पाणी, निवास आणि अन्नछत्र. गोरगरीब, महिला, बाल, कामगार नि मजूर, राहिले नाही कोणी सुद्धा योजनांपासून दूर. सरकारचं हे अनुदान खात्यात जमा झालं, पहिल्यांदाच एक शासन लोकांदारी आलं. जनतेचं दान दिलं जनतेच्या हाती, महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा महायुती, पुन्हा महायुती. दिला शब्द पाळला जाईल आता वाटे हमी, शहरा शहरात मेट्रो आली, गर्दी झाली कमी. बळीराजा होतोय आता ऊर्जादाता नवा, शेतकऱ्याच्या शेतीलाही हमी भाव जावा. मोफत सारं वह्या पुस्तक, विद्यार्थ्यांना जेवण, गर्दी कमी, शाळांमधले कमी कुपोषण. मोफत झाल्या शस्त्रक्रिया, गरिबांना विमा, सारं काही लोकांसाठी पुण्य तेवढं जमा. दिवस रात्र लोकांसाठी राबायाची नीती, महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा महायुती, पुन्हा महायुती. झाडं लावली जागोजागी, आणली थीम पार्क, घुसमटलेल्या शहरांचा मग मोकळा झाला श्वास. उद्योग वाढले, व्यापार वाढला, गुंतवणूक थेट, समृद्धीच्या महामार्गाने राजधान्यांची भेट. धोकादायक इमारतींना नव्हतं काही उत्तर, रहिवाशांच्या जीवासाठी आणलं नवं क्लस्टर. तरुणांना काम दिलं, मजुरांना घर.
Navi Mumbai भाजप जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर Rajesh Patil यांच्या वतीने ठाणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार Naresh Mhaske यांच्या प्रचारार्थ Juinagar या ठिकाणी भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रामुख्याने बेलापूर मतदारसंघाच्या आमदार मंदा म्हात्रे देखील सहभागी झाल्या होत्या. त्यांच्या समवेत माजी नगरसेवक काशीनाथ पाटील, भाजप लोकसभा विस्तारक जाधव, अरुण पडसे, निरीक्षक बाळासाहेब पाटील, युवा नेते ऋषी पाटील, भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी काशीनाथ पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालय या ठिकाणाहून रॅली सुरू झाली. तसेच संपूर्ण Juinagar परिसरात फिरून चौक सभा घेण्यात आल्या. ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार Naresh Mhaske यांच्या धनुष्यबाण या चिन्हावर मतदान करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचे आवाहन मतदारांना या प्रचार रॅलीमार्फत करण्यात आले.
आपल्याला सगळ्यांना कल्पना आहेच की ते 20 तारखेला लोकसभेची निवडणूक आहे आणि आपल्या ठाणे लोकसभेच्या साठी आपले भारतीय जनता पार्टी, ShivSena, मनसे, RPI, Rashtrawadi अशा सगळ्या आपल्या महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्केजी <coughs> उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांचा प्रचाराचा आमच्यासाठी आज तसा शेवटचा दिवस. उद्या 5 वाजता प्रचार संपणार आहे. एक उत्साह आम्हाला नागरिकांमध्ये दिसून येत होता. आम्ही जेव्हा वोटिंग स्लिप त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी वाटल्या, काही ठिकाणी मी होतो, काही ठिकाणी स्वतः काशीनाथ दादा होते, तर त्यावेळेला प्रचंड उत्साह त्यांच्यामध्ये दिसत होता. तरीही आणखी एक माहोल त्या ठिकाणी तयार होऊन हा गड ह्या ठिकाणी मोदीजींचा गड आहे, हा कुठल्या पक्षाचा गडच नाही. प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आहे की कधी 20 तारीख येते आणि आम्ही मोदीजींना मत करतो. ह्या वेळचं धनुष्यबाणावरील बटन दाबल्यानंतर ते डायरेक्ट मत हे मोदीजींना जाणार आहे. कारण ही निवडणूक लोकसभेची आहे, ही निवडणूक देशाचा नेता ठरवण्याची आहे, ही निवडणूक देशाचा पंतप्रधान ठरवण्याची निवडणूक आहे, ही विधानसभेची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक आपल्या महापालिकेची नाही, देशाचा पंतप्रधान ठरवण्याची निवडणूक आहे, देशाचा विकास भविष्य काळामध्ये ठरवण्याची निवडणूक आहे, गतिमान निर्णय घेण्यासाठीच त्या ठिकाणी निवडणूक आहे. अशा अनेक प्रश्नांची उत्तरं एका विजयानं त्या ठिकाणी मिळणार आहे. ते आत्ताची 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये एक एक खासदार त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे आणि तो खासदार नरेंद्र मोदीजींना त्या ठिकाणी हात वर करून मतदान करणार आहे आणि तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीजींना त्या ठिकाणी पंतप्रधान बनवलं जाणार आहे. सगळ्या रहिवाशांना अभिमान वाटतो, आम्हा कार्यकर्त्यांना प्रचंड अभिमान आहे. ज्यांनी 500 वर्षापूर्वीपासून ज्या भिजत घोंगडं ज्या Congress ने ठेवलं, राम मंदिरासारखा विषय तो सोडवला हो, साधी गोष्ट नाही. आपले देवता आहे, आपल्या देवतेचं मंदिर त्या ठिकाणी 500 वर्ष रोखून ठेवण्याचं काम अप्रत्यक्षरित्या कोणी केलं असेल तर Congress ने केला. हा शेंबड्या मुलाला जरी विचारलं तरी तो त्या ठिकाणी सांगू शकतो हो.
ह्या काश्मीरसारखा विषय हो भारताचा अविभाज्य भाग हो, परंतु त्या काश्मीरमध्ये त्या ठिकाणी निर्णय वेगळे, कायदे वेगळे, संविधान वेगळा, झेंडा वेगळा, एवढी मस्ती हे एका त्या 370 कलमामुळं. ते 370 कलम आयुष्यात कोणाला काढता आलं नसतं, परंतु नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमित शहाजी यांनी हिंमत केली आणि ते 370 कलम त्या ठिकाणी हटवलं. कदाचित तुम्हाला मला त्याचा फारसा फरक पडणार नाही, परंतु ज्या काश्मीर पंडितांवर अन्याय झाला, ज्या काश्मीरमध्ये त्या ठिकाणी हैदोस त्या लोकांनी ह्या नावाखाली माजवला, त्यांना त्याची किंमत कळेल. आणि आपला देशातला भाग आता आपला संविधान लागू झालं, आपले कायदे लागू झाले, ही साधी गोष्ट नाही. आज त्या ठिकाणी आपल्या काश्मीरमधून जर एखाद्या मुलीनं लग्न जर भारतीयाबरोबर केलं तिथं नागरिकत्व रद्द होणार होतं, आणि जर पाकिस्तानच्या मुलाबरोबर लग्न केलं तर त्यांचं नागरिकत्व राहत होतं. अरे किती मोठा उपराटा न्याय हो, असा न्याय कोण देऊ शकतो? हे Congress देऊ शकतो. आणि त्यांना दाबण्याचं आणि त्यांना इथून गाडण्याचं काम कोण करत असेल तर आपले नरेंद्र मोदीजी करू शकतात. म्हणून हिंदूंना हिंदुस्थानामध्ये दर्जा देण्यासाठी नरेंद्र मोदीजींची गरज आहे आणि ती गरज ह्या ठिकाणी प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. अभिमानानं त्या ठिकाणी त्यांनी मतदान हे धनुष्यबाणावर करावं, ते डायरेक्ट मत नरेंद्र मोदीजींना जाणार आहे. अनेक योजना नरेंद्र मोदीजींना त्या ठिकाणी राबवल्या. बंधूंनो, करोनासारखा एवढा मोठा त्या ठिकाणी संकट देशावर कोसळलं, जगामधले अनेक देश त्या ठिकाणी कोसळले, पण भारत देश त्या ठिकाणी टिकून राहिला. ही कृपा नरेंद्र मोदीजींची आहे. लस भारतात त्या ठिकाणी तयार झाली. लोकांना अपेक्षा होती मोठ्या मोठ्या देशांनी तयार केली असेल, परंतु ती लस भारताने तयार केली आणि त्या भारताने लस भारतीयांसाठी फक्त दिली नाही. आपल्याला तर मोफत लस मिळाली, परंतु जगामध्ये अनेक देशांना त्या ठिकाणी ही लस मोफत पुरवण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलं. आणि म्हणून <coughs> जेवढं नावलौकिक नरेंद्र मोदीजींनी केलं, चंद्रयानसारखं अभियान त्या ठिकाणी राबवून मंगळावर त्या ठिकाणी पोहोचवलं, ही साधी गोष्ट नाही. म्हणून भारताचं नावलौकिक संपूर्ण जगामध्ये आहे. म्हणून तर ऑस्ट्रेलियासारखा एखादा पंत अतिशय आगाऊ देश होतो, परंतु त्या देशाचा पंतप्रधान काय बोलतो? Modi is the boss. का अभिमान देशवासियांना वाटू नये? देशाचा वेगळा देशाचा पंतप्रधान येऊन त्या ठिकाणी नरेंद्र मोदीजींचा प्रोटोकॉल सोडून त्या ठिकाणी पाया पडतो, ही साधी गोष्ट आहे का? असा पंतप्रधान देशाला कधी लाभला होता का? मी कुठल्या पंतप्रधानावर दुसऱ्यांच्या टीका नाही करत, परंतु जे 70 वर्षामध्ये जे केलं झालं नाही ते 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींनी केलं. तिसऱ्या टर्ममध्ये आणखी बऱ्याचशा गोष्टी करायच्या. हा तो ट्रेलर आहे हो, ये तो ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है, म्हणून थोडं थांबा.
सगळ्या गोष्टी पुढे येतील. आता फक्त शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजना आहे, उज्ज्वला गॅस योजना दिली, आयुष्यमान भारत योजना दिली, त्या ठिकाणी पंतप्रधान आवास योजना दिली, मुद्रा लोन दिली, मातृवंदना त्या ठिकाणी योजना लागू केली, सुकन्या योजना लागू केली, अशा अनेक योजना लागू केल्या. वंदे भारत रेल्वे प्रवास अत्याधुनिक पद्धतीचा गरिबांसाठी सुरू केलं. सांगण्याचा तात्पर्य, अनेक योजना आता सुरू केल्यात. अगदी पानपट्टी ठेलेवाला, रस्त्यावरचा हातगाडीवाला सुद्धा आज त्यांच्या विदाऊट गॅरंटीनं लोन घेऊ शकतो पंतप्रधान स्वनिधी योजनेअंतर्गत. साधी गोष्ट नाही. अशा अनेक योजना आहेत, अनेक गोष्टी आहेत ज्या नरेंद्र मोदीजींनी गरिबांच्या कल्याणासाठी त्या ठिकाणी राबवल्या, त्यांचा लाभ त्यांना मिळवून दिला. देशामध्ये पूर्वी लाभ मिळत नव्हता. जनधन अकाउंटसारखे योजना राबवून अनेक देशवासियांचे अकाउंट ओपन करून आज डायरेक्ट लाभ त्यांना मिळतोय. भ्रष्टाचार नाही. 2014च्या अगोदर आपण फक्त भ्रष्टाचार ऐकत होतो, 2G spectrum घोटाळा, कोळसा घोटाळा. आता घोटाळा दिसतोय का पहा. अहो, कंट्रोलर हेडमास्टर तसा लागतो. नरेंद्र मोदीजींचा कंट्रोल आहे, भ्रष्टाचार नाही, लोकांमधला विकास, देशाचा विकास, देशाचा नावलौकिक, ही गोष्ट नरेंद्र मोदीजींनी केली. आणि म्हणून आम्ही आवाहन करण्यासाठी कॉर्नर सभा घेतल्या. मोठ्या संख्येनं आमचे भारतीय जनता पार्टीचे इथले कार्यकर्ते त्या ठिकाणी बाहेर निघाले. आमदार मंदाताई म्हात्रे या ठिकाणी येऊन गेल्या. आमचे निरीक्षक बाळासाहेब पाटील, विस्तारक त्या ठिकाणी जाधव साहेब, हे सगळे ह्या ठिकाणी येऊन गेले. आमची प्रचार फेरीमध्ये सहभागी झाले, त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि आम्ही रॅली काढली, त्या रॅलीला प्रचंड प्रतिसाद लोकांनी दिला, लोकांचे देखील धन्यवाद मानतो. पुन्हा एकदा आपल्या चॅनलद्वारे त्यांना विनंती करतो की आपण येत्या 20 तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबावा आणि प्रचंड बहुमतानं नरेश म्हस्केंना निवडून द्यावं. धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदीजींना मत. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उज्ज्वलचा रिपोर्ट, Navi Mumbai.
पातळीवर भारतात.